श्रीराम. नामजपाचे महत्त्व भाग 12. श्रद्धा व विधी यांची शक्ती. श्रद्धा व विधी ह्यापासून आपणास हवी ती इष्ट शक्ती उत्पन्न करिता येते. ही शक्ती स्थूल दृष्टीस आकलन होत नाही, कारण ती अतींद्रिय असते. आपल्या अतींद्रिय ज्ञानाची अशा पूर्वज ऋषींनी या अतींद्रिय शक्तीचे शोध लावून तशा निरनिराळ्या इष्टशक्ती उत्पन्न करण्याचे विधी म्हणजे एक प्रकारची अभौतिक यंत्रेच निर्माण करून ठेवली आहेत. ती आपण पाहिली पाहिजे व त्यांचा अवलंब केला पाहिजे. त्यायोगे आपणास वैयक्तिक, सामाजिक अथवा राष्ट्रीय कल्याणाकरिता हवी ती शक्ती उत्पन्न करता येईल. मंत्र व त्याची अक्षरे ही यंत्रे व त्याचे भाग आहेत. विधी व अनुष्ठान ही त्या यंत्राची जोडणी व चालवणूक आहे. विधी व अनुष्ठान ही त्या यंत्राची जोडणी व चालवणूक आहे. मंत्रनिर्माता व मंत्रवक्ता हे त्या यंत्राचे उत्पादक व चालक इंजिनियर आहेत. यंत्र यथायुक्त जोडून योग्य रीतीने चालवल्याशिवाय त्यातून शक्ती उत्पन्न होत नाही. त्याप्रमाणेच मंत्राचे गुरुत्व पद्धतीने विधीने अनुष्ठान केल्याशिवाय त्यामधून इष्ट कार्यक्षम शक्ती उत्पन्न होणार नाही. प्रापंचिक व पारमार्थिक अभ्युदय व निश्रेयस साधण्याची योग, याग, दान, धर्मादिक अनेक साधने आहेत, पण त्या सर्वात अत्यंत सुलभ साधन म्हणजे नामजप होय. नाना दैवतांचे नाना प्रकारचे मंत्र, नाना कामना साधून देणारे, वेदांमध्ये सांगितले आहेत. त्याचे नाना प्रकारचे विधी, करन्यास, हृदयस्थन्यास, पुरश्चरण वगैरे पुष्कळ प्रकार आहेत. शास्त्रात सांगितल्याप्रमाणे ते सर्वांसच करिता येणे शक्य नाही. केले तरी सांगितलेल्या विधीत थोडीशी चूक झाली की त्यापासून अनर्थ उत्पन्न होण्याचा संभव असतो. वर्णाश्रमादी अधिकारांची व विवक्षित कालाचीही त्याला अपेक्षा असते. पण हे भगवंताचे स्मृतिपुराणोक्त नाममंत्र तसे नव्हेत. त्यास वर्णाश्रमाची व कालादिकाची अपेक्षा नाही. कोणत्याही वर्णाने, कोणत्याही आश्रमात, कोणत्याही काली, अबद्धो वा सुबद्धो वा वेडेवाकडे कसेही नामस्मरण केले तरी त्यात कधीही अपाय होण्याची भीती नाही.
वाल्मिकी उलट्या नामाने तरला व तो आद्यकवी होऊन बसला, ही गोष्ट प्रसिद्ध आहे. ह्याच पुस्तकात मागे नामजपाचा थोडासा विधी अथवा प्रक्रिया सांगितली आहे. ती कोणती म्हणजे लक्षपूर्वक जप करून त्याची संख्या राखणे. यापेक्षा जास्त काही नाही. ती संख्या राखण्याच्या कारणाची मीमांसा मागे केलेलीच आहे. तेवढी लक्षात ठेवून हा जपयज्ञ केल्यास पुरे. करणाऱ्याचे सर्व मनोरथ, मग ते प्रापंचिक असोत वा पारमार्थिक असोत, पूर्ण होतील यात संशय धरू नये. श्रीराम.